शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी कपाशीचे पीक हे 3 महिन्याच्या दरम्यान आलेले आहे. काही शेतकऱ्यांचे त्यापेक्षा जास्तसुद्धा झालेले आहे आणि बऱ्यापैकी आता कापूस पिकाला बोंड लागायला सुरुवातसुद्धा झाली आहे. काही काही भागामध्ये तर 5, 6 किंवा 10पर्यंत बोंडांची संख्यासुद्धा कापूस पिकामध्ये दिसून येत आहे. आणि या दरम्यान आपल्याला कापूस पिकासाठी चौथी आणि महत्त्वाची फवारणी ही करून घ्यायची आहे. ज्यामध्ये आता जर बघितलं तर मागच्या 8-10 दिवसापासून सततचा पाऊस चालू होता आणि आता बऱ्यापैकी वातावरण उघडायला सुरुवात झाली आहे. तर या दरम्यान शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा खूप जास्त प्रमाणात दिसून येतो. त्या व्यतिरिक्त सोयाबीनसुद्धा आता काढणीला जवळजवळ आलेले आहे. तर त्यामुळे सुद्धा सोयाबीनवरची पांढरी माशी ही आता कपाशीवरती यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे इथून पुढे आता पांढऱ्या माशीचा अटॅक हा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढायला सुरुवात होईल. त्याच्या व्यतिरिक्त मावा आणि तुडतुडे याचासुद्धा काही भागामध्ये प्रादुर्भाव दिसत आहे. याच्यासोबतच थ्रिपसुद्धा दिसून येत आहे. आणि या व्यतिरिक्त मागच्या ज्या पाऊस 8 ते 10 दिवसामध्ये झाला यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पातेगळसुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ही पाहायला मिळाले आणि सोबतच काही काही भागामध्ये अळीसुद्धा दिसत आहे. तर त्याच्या एकत्रित नियंत्रणासाठी आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला सर्वात पहिले जर घटक बघितलं तर त्यामध्ये मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी आपल्याला बेस्ट ॲग्रो कंपनीचे रोनफेन याचा 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, रोनफेनमध्ये डायनोथिपुरान, पायरोप्रॉक्झिफेन प्लस डायफेन्थरॉन हे 3 घटक एकाच औषधीमध्ये आहे, ज्यामध्ये मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी याचे एकत्रित नियंत्रण हे एकाच फवारणीमध्ये होऊन जाईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला वापरताना 30 मिली यानुसार याचे वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, किंवा आपल्या भागामध्ये या घटकाचे दुसऱ्या नावाने सुद्धा मार्केटमध्ये औषध मिळू शकते, ते सुद्धा वापरले तरी हरकत नाही. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जे बुरशी मागच्या 8 ते 10 दिवसाच्या पावसामुळे कापूस पिकाला दिसत आहे आणि जे फूल जे आहे जे बोंडाला चिपकून राहिलं आहे, तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला बुरशीनाशकामध्ये प्रोपिकोनाझोल, ज्यामध्ये टिल्ट हे मार्केटमध्ये नावाने ओळखल्या जाते, याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. ज्या शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये अतिरिक्त वाढ जास्त जर होत असेल कपाशीची, तर त्यांनी टिल्टचे प्रमाण हे 20 मिली घेतले तरी चालेल, कारण की 20 मिली घेतल्यानंतर काही प्रमाणात वाढसुद्धा कपाशीची ही थांबल्या जाते. त्यामुळे टिल्ट हे दोन्ही काम करते, बुरशीनाशकाचे सुद्धा आणि वाढ थांबवण्याचे, जर 20 मिली घेतले तरच. आणि ज्या शेतकऱ्यांची हाईट ही कमी असेल किंवा साधारण असेल त्यांनी 15 मिलीस 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. त्या व्यतिरिक्त अळीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अगोदरच्या फवारणीमध्ये प्रोपेक्स सुपरचा वापर केला असेल त्यांनी आता इमॅमॅक्टिन बेंझोएट याचा 10 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. याचा दुहेरी फायदा असेल शेतकरी मित्रांनो, इमॅमॅक्टिनमुळे अळी तर नियंत्रण होईलच, पण त्याच्या व्यतिरिक्त जो काही थोडाफार थ्रिप्स या दरम्यान दिसत येत आहे त्याचे सुद्धा नियंत्रण ह्या फवारणीमधून होऊन जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता वाढ कमी आहे, त्याच्या व्यतिरिक्त पात्या फुलाचे प्रमाण कमी आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला एका विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये ICL कंपनीचे 8-16-46, ज्यामध्ये 8% नत्र, 16% स्फुरद आणि 16% स्फुरद आणि 36% पालाश, 46% पालाश आहे. याचा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. या विद्राव्य खताचा शेतकरी मित्रांनो फायदा असा होईल की जास्त फांद्या निघणार, त्याच्या व्यतिरिक्त जास्त पात्या आणि फुलं निघायला सुद्धा सुरुवात होईल आणि जे 46% यामध्ये पालाश म्हणजेच पोटॅश आहे ते बोंडाची वजन भरायला सुद्धा मदत करेल. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बोंड लागले असेल तर ते बोंड भरायला सुद्धा ह्या 46% पोटॅशमुळे फायदा होईल. कारण की आता बऱ्याच शेतकऱ्यांचे 2 किंवा 3 खतं टाकून झालेले आहे आणि आता इथून पुढे काही शेतकऱ्यांचे खतं द्यायला होत नाही, त्यामुळेच आपल्याला वरून विद्राव्य खताचा सुद्धा यामध्ये वापर करत आहे. आणि जे ग्रेड सांगितलं हे तुम्हाला ICL company याच्यासाठी सांगितलं आहे शेतकरी मित्रांनो, कारण की याचे रिझल्ट हे खूप चांगले आहे आणि चांगल्या क्वालिटीचे सुद्धा आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील का तुमचे तर कमेंटमध्ये विचारू शकता, कारण की आपण प्रत्येक शेतकऱ्यांना कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओमधील माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.